नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. 15 ऑगस्ट 2024 रोजी श्री संत गाडगेबाबा English School and Junior College of Science, Karajgaon येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री ना सा ना कांडेलकर सर, माजी मुख्याध्यापक. ध्वजारोहक माननीय श्री दीपक पंत तडस, पालक प्रतिनिधी तथा माजी ग्रामपंचायत सदस्य, तसेच प्रमुख अतिथी सौभाग्यवती ममताताई लोखंडे, माननीय श्री संरक्षित बनसोड, माननीय श्री मनोजभाऊ अकोलकर, माननीय श्री फिरोज खान सर, तसेच शाळेचे अध्यक्ष श्री विकास पंत कांडलकर सर, मुख्याध्यापिका सौभाग्यवती सुचिताताई कांडलकर मॅडम, माजी सुपरवायझर जरीन अंजुम मॅडम, तसेच प्रायमरी इंग्लिश स्कूल सुपरवायझर सौभाग्यवती प्रियंका नागापुरे मॅडम, तसेच प्रायमरी स्कूल सुपरवायझर सौभाग्यवती भाग्यश्री चर्जन मॅडम उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अल्सिफा सौदागर, गुंजन दिलीप पंत तुमाने या विद्यार्थिनींनी केले. तसेच गावातील सूत्रसंचालन मुसेफ या विद्यार्थ्याने केले. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते गायली व भाषणाचे सादर केली. तसेच वर्ग 6 मुलांनी व मुलींनी देशभक्तीपर नृत्य सादर केले. गावातून फेरी काढण्यात आली व त्यामध्ये लोकांचा भरपूर प्रतिसाद मिळाला. तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते.